जावई तुमच्या मनासारखा, जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी कॉलेजला. पप्पा मला द्याल.
आयला क्या आयुष्याचं गणित काय सुरू आहे काहीच कळना बघ.
हम्म. तुझं तरी बरं आहे रे, माझं तर लईच अवघड झालं. घरच्यांच्या अपेक्षांचं वजं घेऊन नुसतं ओढतोय. त्यांना वाटतंय आपलं पोरगं लई मोठ्या कंपनीत कामाला आहे, लई पगार कमवतोय. पण माझं मलाच माहिती मी काय करतोय आणि कसं करतोय.
तुझं ते झालं रे, पण माझंही काही वेगळं नाहीये. लहानपणीच आईवडिला छत्र डोक्यावरून गेलं, जात असलेले तोल कसे सावरत होतो माझं मलाच माहित. उद्याचा येणारा दिवस काय नवीन घेऊन येणार हे बघण्याचा दिवस जातो.
असं किती दिवस चालणार आहे कोणास ठाऊक.
नशिबाची पानं चाळत राहायचं, एक ना एक दिवस ते पान नक्की हातात येईल ज्यामध्ये आपलं नशीब बदललेलं असेल.
राहायला हे फक्त बोलायला बरं आहे, पण सत्यात कधीच येत नाही.
येईल रे.
आयला वाटलं तर चांगली पोरगी बघल, लग्न करील आणि सुखाचा संसार करेल, पण नाही.
अरे एवढा नाउमीद नको हो रे. आम्ही बघ बरं, आमच्याकडे कोणी गर्लफ्रेंड आहे तरी आम्ही जगतोच ना.
या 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 आमच्या बोकांडी बसा.
आईला हे बॉस काय मला जगून देत नाही बघ. हॅलो, हा सर. अहो सर, त्या दिवशी तुम्ही मला त्या श्यामभाऊकडे पाठवलं, पण लाल निळा होस्तोर मारलो.
बर, आज एकच हप्ता राहिला का त्याचा? नाही, जात जातो मी. हां, पण तुम्हाला आत्ताच सांगतोय, जर त्यांनी पैसे नाही दिले ना मी लगेच माघारी येईल. भले तुम्ही मला नोकरी येऊन काढून टाका. हा, जा जातो सर, जातो. हा सर, ठेवू का? ऐ चल.
कुठं?
अरे बॉसने एक वसुली करायला लावलेली.
ए बाबा, तुझे हात जोडतो, जमलं तर पाया बी पडतो, पण मला काय कुठं घेऊन जाऊ नको तुझ्यासोबत.
अरे चल रे, मी आहे ना मार खायला. चल चल रे.
अबे पण.
होय का काकू, एक विचारू काय?
एक काय चार पाच विचार की.
लग्नाआधी तुमचं काय लफडं गिफडं होतं काय?
एवढं कुठं नशीब आमचं चांगलं लफडं करायला. मग लग्नानंतर तुम्ही कुठं फिराय बिराय गेलते वय? ते पण असतं वय फिरायला जायचं.
होय मग.
मग आता गेल्यावर बघतेच त्याला जरा.
एवढा उशीर असते वय?
हो, मोल करीत आहे ना मी तुमची.
सर सकाळपासून आला नवरा वावरात राब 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 देत काय काय वाटत नाही का तुला?
हो, तुम्हीच राबता, मी घरी आराम करते.
त्या पोरीने तुला वाटाणे भडकिलं तर नाही ना? आले आले भडकालीस माझ्यावर.
त्या पोरीला कशाला सा- बोलताय? बरं मला एक सांगा, लग्न झालंय तसं कुठं नेलंय का मला फिरायला?
तुझ्या बापानं गठुडं दिलं की तुला घेऊन फिरायला संग.
हो, फिरायला गठुडच लागतंय.
हा तुला सांभाळतो तीच मोठी गोष्ट आहे.
काय उपकार करीत नाहीत कोणावर सांभाळताय तर, बायको आहे मी तुमची.
हा बायको असतील मग दुसऱ्याच्या बायका असतात काय असं लागतं काय? ढाळ वावरात यायला घरी आहे, घरी बसायचं, घरी सुटत नाही तुला लवकर वावरात यायचं म्हणलं की.
हो, नवरात कसा काबाड कष्ट करणार टायमा भाकर घेऊन यायला.
हा त्याला लोकांच्या बाया गेल्या भाकरी घेऊन कवाच्या वावरात,
हो, दुसऱ्याचे नवरे बायकाला घेऊन कसे फिरायला जाते तर.
ते ते नवरे असेल काम तिकडे म्हणून जाते ना फिरायला.
तुला म्हणून सांगते पोरी, लग्न झालं पहिल्या रात्री मला म्हणले लवकर जाय माहेराला आणि वापशी आपल्याला साईबाबा जायचं शिर्डीला. आजूक साईबाबा दाखवायलाय माणूस ह्यो.
अरे एवढा मोठा साईबाबा आहे ना तुझ्या पुढे उभा, फिरणं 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 कवा फिरणं असं तू उठलं.
कुठं कुठं नेलंय कुठं मला फिरायला सांगा आता.
कुठे जायचं तुला फिरायला?
कुठं नेलंय? आज नऊ वर्ष झाले लग्नाला, कुठं नेले का बाहेर मला फिरायला?
काय फिरायचं काय फिरायचं फिरून काय असते?
आठ वर्ष झाले म्हणलं, अहो मला आळंदी दाखवावं, आठ नऊ वर्ष झाले.
हा
हा सासरा तरी चांगला एकदा घेऊन गेला आळंदीला आणि आळंदी दाखवली मला.
मग बघितली ना आळंदी, आलीच ना फिरून, आणखी काय फिरायचं मग?
हो, पण नवऱ्या संग वाटतंय ना बाईला जावा म्हणून.
आता नवऱ्या संग फिरायचं काय असं मान असते का काय?
मग नवरा द्यायला कशाला करून फिरवायला, इकडे तिकडे घेऊन जायला, फक्त शेतामध्येच पुरलेली पाहिजे.
मग शेतातच काम असते आपल्याला, काय फिरून काय पैसे भेटले पोट भरत नाही आपलं.
हो, दुसरे काय नाहीत का शेतातले नवरा बायको काम करणारे?
काय काम करते ते ते काम करणार असते असे फिरत नसते ते मोकार.
हो हो, तसं नुसतं बोलायला सांगा मोकार आणि बिकार.
हा
हा, घेऊन जायला कुठे येत नाही. दगडू शेटला म्हणलं गेल्या वर्षी घेऊन जा, तर म्हणले जाऊ जाऊ जाऊ, पैसेच भेटायला तुम्हाला.
कुठे जायचं तुला? हा पैसे पैसे आहेत रे मस्त, पण टाइम नाही ना, मी रिकामा नाही ना.
हा हो, पैसे खर्च ते कुठे सांगायला?
हा पैसे खर्च पैसे तर खर्च फिरायचं म्हणलं.
हो, लग्न काय गेलं मग बायकोला इकडे तिकडे घेऊन जायला येत नाही तर.
मग लग्न जायसाठी फिरायसाठी गेलं काय तुझ्या संग?
हो, सांगायला लागलात.
हा फिरायसाठी लग्न केलं तुझ्या संग?
काय साठी करतात? बायकोच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला लागतात, असं नसतंय.
तुझ्या बाप किती बार तुझ्या मायला घेऊन गेला फिरायला?
मा बाप लग्नाच्या आधीच मा मायला घेऊन हिंडत होता माहितीये का? आळंदी दाखव, देहू दाखव, इकडे जाय तिकडे जाय, कात्रज जाय, पुणे जाय.
लग्न जाते का घेऊन फिरत होता?
मग ते काय तुमच्या वाणी का?
लग्न जाते का घेऊन फिरत होता?
मग सोयरीक झाली तेव्हा तुमच्या वाणी नाही.
हा तुझा बाप बाप असून शौकीन लय फिरणारा, काम नसेल काय त्याला.
हो, शोकिंग काम नसन काही.
हा, मला लहानपणापासून काम आहे, शाळेत शिकलो नाही मी जास्त.
हो, भलते काम करतात लहानपणापासून.
हा आता इथून पुढे दुसऱ्या बार फिरण्या फिरण्याचं मशीन ना काही तर माझ्यासारखं वाईट नाही बघ.
हा, कस काय?
जेव्हा माझ्या मनात येईल ना तेव्हा मी नेईन तुला फिरायला.
नाही, मला जायचंय आळंदीला जायचं. तुम्हाला किती बारा म्हणले मला घेऊन जा, साईबाबाला जा म्हणलं तर म्हणले नाही नाही, साईबाबा काय नाही म्हणले.
फिरायला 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 सारखं फिरायला लावलं का?
नेलाय तरी कुठं फिरायला?
काकू, तसं मनाली पण छान आहे ग.
अगं महाबळेश्वर पण छान आहे.
हो आग लावून झाली तुमच्या, आता गप्प बसा तुम्ही.
त्या पोरीला कशाला बोलताय?
मग नशीब खराब म्हणू लागन, तुझ्या संग लग्न केलं, छप्पन पुरी होकार होत देत होत्या मला.
हो, थोबाड बघूनच गेले असतात माघारी. मला छप्पन आले होते.
मग तू ठोपाट बघूनच म्हणले असते नका तुला. अरे तुला सांगतो ताई, माझ्यासाठी मा बाप आणखीन म्हणते की आमच्या छब्याने लय गडबड केली, नाही तर छब्याला हिच्यापेक्षा चांगली बायको करून दिली असती.
हो हो, तोंड चांगलं आहे तसं आल्या तुमच्या माग पळून.
हा मग तोंड का खराब आहे काय मग?
हो, लय भारी आहे.
हा आणखीन पण पुढे लाईन मारतो माझ्या, म्हणून मी फिरत नाही.
मारीत असताना येडपट असते त्या. हो, फिरत नाही.
हा मला भेवाडते, तुझी काळजी आहे.
हो, मै काळजी करणार माहित नाही.
हा म्हणून मी फिरायला नको म्हणतो.
हो, एखादा नाही नाही ऐका ना, एकदा एखादा जर असताना हिमतीवाला तर घेऊन आला असता माझ्या संग नांदवायला.
आणि खरं सांगायचं म्हणलं ना, ऐकून घे. हा हा
हा हा हा हा हा,
ऐकून घेते का? मला तुझी काळजी आहे. आणि खरं सांगायचं म्हणलं ना, राग येईल तुला. तुला संग घेऊन फिरायचं मला लाज वाटते खरं सांगायचं म्हणलं तर.
बर बर, तुमचं लय तोंड चांगलंय.
मी गोरा आणि तू काळी आहेस, तू मी गोरा आणि तू काळी म्हणून लोक हसते, म्हणून मी तुला नेत नाही.
हो हो, काळी हे लय उजड पडला, हे सगळा तुमचाच आहे ना.
हा बरं ते
मला काळी म्हणायला.
बरं मला भूक लागली, भांडतच बसती का काय? मला भाकर लाग खायची ना, भूक लागली.
हा हो, गिळा ना, आणलंय तुमच्यासाठी. हा का दमलात काम करू करू
हा अरे देवा,
काबाड कष्टच करायला लागलात तशी.
भूक लागली बाबा, लय भाकर खाऊ दे आता बाबा. बाबा वा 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 दैवा, आज तो बाजाराची भाकर आणली. बस जाऊ दे, भांडणं तर आपलं चालूच असते. तर आपण काय करू, आठ पंधरा दिवस थांब, कोकणात तुला नेतो फिरायला, लय नाराज होऊ नको.
बर, तुम्ही म्हणता ना तसं.
खरंच सांगालो मी, मजा करीन आलो, खरंच जाऊ फिरूया आपण कोकणात आठ दहा दिवस.
बर,
कांदा तरी आणला असं सांगायचा,
खा कोरडीच गुणानं भाकर.
आता भांडू नको.
गजा बघतो ती म्हातारी तुझ्या विचारायला गेलो. अरे ते तर दिसतं राख्या,
हो मावशी, ते दिन इथंच राहतात का हो?
हो. हा, इथंच राहतात.
हो मावशी, लुटेरा फायनान्स मधून आलोय. ते तुमच्या दिनानी टीव्हीचे हप्ते भरले नाही. अ, एवढं साधं घर आहे तुमचं आणि एवढा मोठा टीव्ही कशाला पाहिजे ना तुम्हाला? ते तुमच्या पोराला सांगा हप्ते भर म्हणून. कुठे आहे तुमचं पोरग?
पोरगा गेला कुठे पिऊन पडला असन. भाऊ, पैसा नाही आहे, बरं आहे बा.
अहो मावशी, ते पिऊन पडलाय, मग आता आमच्या कंपनी काय पैसे सोडायचे का? ते टीव्ही जमा करा पहिले आमच्याकडं.
नाही नाही, एक हजार देते आम्ही. एक हजार नाही, पाच रुपये.
मावशी कसं आहे माहिती का, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण कसं आहे आता आम्हाला पण पैसे गोळा करावे लागतात, नाही तर आम्हाला टीव्ही जमा करावा लागतंय. तुम्ही माझं ऐका, तुमच्याकडे आता किती पैसे आहेत?
एक एक हजार आहे.
कसं आहे मावशी, तुम्ही माझ्या आईसारखे, मला चांगलं वाटणार नाही टी व्ही न्यायला. असं करा, तुमच्याकडं जे आहे ना ते घेतो मी. पंधराशेचा हप्ता आहे, हजार द्या, पाचशे मग मी माझे टाकतो, पण टी व्ही नाही नेत. मग कसं चांगलं राहील, आहे का नाही गाजे? चालेल, द्या मग पैसे हजार रुपये, मग बाकीचं करतो मी. चल गाजे.
होय का धनू, आपण फेकलेली काडी बरोबर पेटली ना?
पेटली नाही, चांगला जाळच झालाय.
तो छब्या काका आपल्याला कसा लयच वसवस करत होता, आता कशी दिली लावून?
<laughs>
<laughs>
जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी कॉलेजला. पप्पा मला द्याल का हो परवानगी?